इयत्ता चौथीची भाग 1 मधील पहिली कविता आहे धरतीची आम्ही लेकरं. चला तर आपण योग्य तालासुरात त्याला गाऊया. धरतीची आम्ही लेकरं, भाग्यवान धरतीची आम्ही लेकरं, भाग्यवान धरतीची आम्ही लेकरं. शेतावर जाऊया, संगाती गाऊया, राणीवनी गाती जशी रान पाखर, रान पाखर, रान पाखर. धरतीची आम्ही लेकरं, भाग्यवान धरतीची आम्ही लेकरं. मेहनत जमिनीवरी केली वरीसभरी, आज आलं फळ त्याचं डुले शिवार, डुले शिवार, डुले शिवार. धरतीची आम्ही लेकरं, भाग्यवान धरतीची आम्ही लेकरं. शाळू जांभळा मोती चमचम चमकत्याती, मोत्याची साल भरी खाऊ भाकर, खाऊ भाकर, खाऊ भाकर. धरतीची आम्ही लेकरं, भाग्यवान धरतीची आम्ही लेकरं. स्थापू समानता, पोलादी एकता, नाही धनी येत कुणी नाही चाखर, नाही चाखर, नाही चाखर. धरतीची आम्ही लेकरं, भाग्यवान धरतीची आम्ही लेकरं. धरतीची आम्ही लेकरं, भाग्यवान धरतीची आम्ही लेकरं. अशी ही सुंदर कविता द. ना. गवाणकर यांची आहे. आवडली तर नक्कीच तुम्हीसुद्धा तुमच्या विद्यार्थ्यांना या चालीवर गाऊन दाखवा, याच चालीवर शिकवा. धन्यवाद. Thank you so much.